या कारणाने आकाशात पसरला काळा धूर. दिवाळी म्हटली की रोषणाईचा आणि फटाक्यांचा सण. तरुणाईला फटाक्यांचे खूप आकर्षण असते, त्यामुळे बाजारपेठेत फटाक्यांच्या दुकानात गर्दी पाहायला मिळते. बाजारपेठेत असलेल्या दुकानात फटाके विक्रीला ठेवल्यास संभाव्य धोका बघता फटाक्यांच्या विक्रीसाठी संबंधित विभाग एक वेगळी जी जागा मोकळी असेल अशी जागा फटाक्याच्या दुकानासाठी निवडतात आणि परवानाधारक लोकांना तेथे दुकान लावण्याची परवानगी देतात. परंतु ज्या ठिकाणी फटाक्याची दुकाने असतात तिथे धोका देखील तितकाच असतो, कारण एक छोटीशी चूक महागात पडू शकते. फटाक्यांचा बाजार असलेल्या एका ठिकाणी अशीच घटना घडली आहे. दिवाळीनिमित्त सोशल मीडियावर फटाक्यांचे व्हिडिओ ट्रेंडमध्ये आहेत, परंतु त्यातला एक व्हिडिओ लोकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे. या व्हिडिओसोबत करण्यात आलेला दावा चकित करणारा आहे. या व्हिडिओमध्ये मोठ्या प्रमाणावर फटाक्यांचा स्फोट होताना दिसतोय. मोठ्या प्रमाणात फटाके फोडल्यामुळे परिसरात काळ्या धुराचे लोट उठताना दिसत आहेत. व्हिडिओ शेअर करताना असा दावा करण्यात आला आहे की हा प्रकार उत्तर प्रदेशातील फतेपूर येथील फटाका बाजारात घडला आहे. फटाका मार्केटला आग लागल्यामुळे 70 दुकाने नष्ट झाली. यामध्ये सुमारे 3 कोटी रुपयांचे नुकसान झाले. ही घटना इतकी भीषण होती की 2 किलोमीटर पर्यंत आवाज आणि धुराचे ढग दिसत होते. या धक्कादायक घटनेत 50 पेक्षा जास्त वाहनेही जळून खाक झाल्याचा दावा केला जातोय. Bureau report, Uttar Pradesh.